सकाळच्या घाईत डब्याला सुद्धा करता येईल असा मस्त गुबगुबीत खरपूस भाजलेला पनीर पराठा. बघा ना, दिसतानाच किती भारी दिसतोय. भरपूर सारण भरून न फाटता आणि करायला गेलं तर वीस मिनिटात सुद्धा होईल एवढा सोपा पनीर पराठा. आणि हो, सारण ओलसर होऊ नये, paratha फुटू नये म्हणून अगदी सोप्या पण एकदम कामाच्या टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया गुबगुबीत खरपूस पनीर पराठा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त असा खमंग वरून खरपूस असा पनीर पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. आत्तापर्यंत आपण खूप पराठ्याच्या रेसिपीज बघितल्या, आज आपण पनीर पराठा कसा करायचा ते बघतोय. परफेक्ट स्टफिंग आहे आणि इतकी सोपी पद्धत आहे ना की तुम्हाला कधी नाश्त्याला मुलांना सकाळच्या डब्याला द्यायचं असेल ना तरीसुद्धा करू शकता. फार काही असं सारण परतत वगैरे बसण्याची गरज नाही, फक्त साध्या सोप्या टिप्स सांगितल्या त्या तेवढ्या लक्षात घ्या. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पराठ्याची कणिक मळायची आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. आपलं नेहमीचंच आहे. दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीप्रमाणे मीठ आणि दोन ते तीन टेबलस्पून तेल लागेल. आता बोलमध्ये घेऊयात गव्हाचं पीठ. बरेच जण मैदासुद्धा मिसळतात, पण तुम्हाला पाहिजे तर मिसळू शकता. मी गव्हाच्या पिठाच्या करते. मीठ घालूया, याला मिक्स करू आणि थोडं थोडं पाणी घालून याची खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही अशी मध्यम कन्सिस्टन्सीची कणिक तिंबून घेऊ. तर आपण कणिक तिंबून घेतली आहे. दोन कप गव्हाचं पीठ होतं, त्यासाठी मला एक कप पाणी लागलं. खूप घट्ट ठेवली नाही, थोडीशी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवली आहे. याच्यावर झाकून याला पंधरा मिनटं भिजत ठेवू. तर आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण याचं सारण करूयात. त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी घेतलं आहे पाव किलो पनीर. हे मी डेअरीतनं ताजं पनीर विकत आणलं आहे. ते थोडंसं ओलसर असतं, म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश जास्त असतो, त्यामुळे सारण थोडंसं सैल होण्याची शक्यता असते. तर मी काय केलं, पनीर बाजारातून आणलं की किंवा बरेच जण काय करतात, पनीर आणल्यावर धुतात नळाखाली. तर काय करायचं, पनीरमध्ये पाणी जास्त आहे असं वाटलं की त्याला चांगलं निथळायचं आणि कॉटनच्या कपड्याने थोडंसं टिपून घ्यायचं, असे दोन स्लाइस करून, म्हणजे मग जास्तीचं पाणी ओढलं जातं आणि सारण सैल होत नाही. पाव किलो पनीर घेतलं. एक मसाला करतोय आपण पराठ्यासाठी, त्यासाठी लागेल एक टीस्पून काळी मिरी, एक टीस्पून जिरं आणि एक टेबलस्पून धने. याला आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. त्याचसोबत बाकीचं साहित्य लागेल. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलाय, एक टीस्पून बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक टेबलस्पून बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टेबलस्पून चिरलेली पुदिन्याची पानं, एक टीस्पून किसलेलं आलं, एक टीस्पून कसुरी मेथी, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्धा टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून आमचूर पावडर.
आता सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरमध्ये धने, जिरे आणि काळी मिरी याला मिक्सरमधनं बारीक करू. अगदीच तुम्हाला वाटलं हे मसाले बारीक करण्याची तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही सरळ धनेपूड, जिरेपूड आणि काळी मिरीपूड थोडी थोडी वापरू शकता. याला मिक्सरमधनं फिरवून घेऊ. आपला हा मसाला तयार झाला आहे. तुम्हाला अगदीच वाटलं की धने जिरे नीट वाटले जाणार नाही तर थोडेसे गरम करून गार करा आणि मग वाटून घ्या. आता स्टफिंग करायचं आहे, त्यासाठी पनीर किसून घ्यायचं. पनीर मॅशही करू शकतो, पण मॅश केल्यानं जर काही तुकडे राहिले तर paratha लाटताना फुटतो, त्यामुळे मी मोठी किसणी घेतली आहे आणि याने पनीर किसून घेतली आहे. तर सगळं पनीर किसून घेतलं आहे. हे बघा, आपण छान टिपलं होतं त्यामुळं फार असं ओलसर झालं नाही. आता यामध्ये तयार केलेला मसाला घालू. तुम्हाला वाटलं हा जास्त होतोय तर प्रमाण कमी केलं तरी चालेल. मिरची पावडर, आमचूर पावडर, कसुरी मेथी, ठेचलेली हिरवी मिरची, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, किसलेलं आलं, हळद, चिरून घेतलेला कांदा. बरेच जणांना कांदा घातल्यानंतर paratha लाटायला त्रास होतो, तुम्हाला कांदा नाही घालायचा तरी पण चालेल. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि याला मिक्स करू. आता हे मिक्स करत असताना याला दाबून मिक्स करायचं नाही, तर हलक्या हाताने मिक्स करायचं. तुम्ही जर याला खूप दाबून मिक्स केलं ना तर मग याला पाणी सुटेल आणि मग सारण एकदा ओलं झालं की मग paratha लाटताना फुटणार. तर हे बघा, आपलं सारण तयार झालंय. तुम्हाला बघून कळतंय छान असं मोकळं मोकळं झालंय, अजिबात पाणी सुटलं नाही. सारण तयार आहे. कणिक आपण तिंबत ठेवली आहे, पराठे करायला घेऊ. आता आपण कणिक ही भिजत ठेवली होती, तिला आपण छान भिजू दिलं होतं त्यामुळे चांगली भिजली आहे. आता एक दोन तीन चमचे तेल लावायचं, एक एक चमचा तेल घालायचं आणि याला मळून घ्यायचं. असं अजून एक दोन चमचे तेल घालून जर कणिक आपण चार पाच मिनिटं तिंबून घेतली की छान मऊसूत होते आणि पराठे लाटताना अजिबात फुटत नाही. तर थोडं थोडं तेल लावू आणि याला चार पाच मिनिटांसाठी चांगलं तिंबून घेऊ. आणि हो, इथं आपण हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल वापरतोय, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स आपण यामध्ये वापरत नाही. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे बघा, कणकेला तेल लावून चांगलं तिंबून घेतलंय, पराठे करायला घेऊ. आता paratha लाटण्यासाठी गव्हाचं पीठच घेतलंय, म्हणजे कोरडी पिठी. आता कणकेचा छोटा गोळा घ्यायचा, म्हणजे आपली नेहमीची पोळी करतो ना त्यापेक्षा थोडा छोटा गोळा घेतलाय. याला पिठामध्ये घोळू आणि याची वाटी करू. वाटी करत असताना मध्ये किंचित जाड ठेवायचं, म्हणजे paratha लाटताना मध्ये फाटत. आता थोडंसं मी पीठ लावते, याने काय होतं लेअर सेपरेट होतात पिठामुळं आणि paratha छान फुगायला मदत होते. आता यामध्ये सारण भरूया. भरपूर सारण भरायचं, फक्त सारण व्यवस्थित आत जायला हवं. सारण असं आत दाबायचं आणि कडा एकत्र आणायच्या.
याला व्यवस्थित बंद करायचं. बंद करताना काय करायचं ना, असं चिमटीने बंद करायचं, म्हणजे हे व्यवस्थित बंद होतं. आणि त्यानंतर याला चपटं करूया. तर आपला हा उंडा तयार झाला आहे. याला पिठामध्ये घोळून घेऊ. आणि हा paratha खूप पातळ नाही आहे, थोडा जाडच लाटायचा. फक्त सुरुवातीला काय करूया, बोटांनी आपल्याला हे सारण असं कडेपर्यंत पसरून द्यायचं आहे. तर थोडंसं पीठ लावू आणि paratha लाटून घेऊ. एकदम हलक्या हाताने paratha लाटायचा. लाटताना एकदम मध्ये नाही आहे, कडेकडेने लाटायचा या पद्धतीने. एकदा इकडून लाटला, इकडे या कडेला आणि या कडेला, अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचं आणि कडा लाटून घ्यायच्या. जर paratha तुम्ही असा मध्ये लाटला ना तर मग तो फुटण्याचे चान्सेस जास्त असतात. पुन्हा दाखवतेय, या कडेला लाटला, परत इकडे इकडे आणि असा. याने काय होतं, paratha सगळीकडनं एकसारखा लाटला जातो. तर हे बघा, paratha माझा लाटून झालाय. मी खूप पातळ करत नाही कारण आपण भरपूर स्टफिंग घातलंय ना, मग ते फाटून येईल. paratha लाटून झालाय, भाजून घेऊ. आता paratha भाजण्यासाठी तवा मध्यम गरम असावा, खूप कडकडीत नको किंवा जास्त गरम नको. यावर मी थोडंसं तूप घालते, तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल. तवा चांगला तापलाय, paratha टाकूयात. सुरुवातीला मी थोड्या वेळासाठी गॅस मोठाच ठेवते, कारण आत्ताच आपण तवा तापायला ठेवला ना, त्यामुळं. आता तवा चांगला तापला, गॅस मध्यम करूयात आणि याच्यावर थोडेसे बबल्स येईपर्यंत याला असंच ठेवून देऊ. थोडे थोडे बबल्स आले, साधारण एक अर्धा मिनिट झाला, याला उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याला एक असंच भाजून घेऊ. याच पद्धतीने आपल्याला गॅस खूप मोठा ठेवायचा नाही किंवा अगदी कमी पण ठेवायचा नाही. paratha दोन्ही बाजूने खरपूस शेकून घ्यायचा. आत्ता मी तूप लावत नाहीये किंवा तेल लावत नाही. paratha शेकून झाला की मग तूप किंवा तेल लावू. तर paratha असा दोन्ही बाजूने गोल गोल फिरवत शेकून घेऊ. तर paratha आपण दोन्ही बाजूने मध्यम आचेवर चांगला खरपूस शेकून घेतला. हे बघा, मध्यम आचेवर शेकला की छान खरपूस होतो. याच्याकडेने शेवटी मी तूप सोडतेय, वरून पण थोडंसं तूप लावूया. आता बघा रंग किती मस्त दिसतोय. तेल किंवा तूप लावायचं आणि याला पुन्हा चांगलं खरपूस शेकून घ्यायचं, जसं तुम्हाला आवडतं तसं. मला असे थोडेसे खस्ता म्हणजे खरपूस पराठे आवडतात, त्यामुळे याला मी थोडंसं जास्त शेकून घेते. असा मस्त गुबगुबीत आपला हा पनीर पराठा छान शेकून झालेला आहे, रंग भारी आलाय. याला असं एका जाळीवर काढूयात, म्हणजे काय याच्यातली वाफ खालच्या खाली निघून जाते आणि याला पाणी सुटत नाही. तर आपला एक paratha शेकून झालाय, उरलेले पराठे असेच करून घेऊ. तर बघितलं करायला किती सोपे आहेत. सारण वगैरे तुम्हाला परतत बसण्याची गरज नाहीये, फक्त पनीर किसायचं, सगळं त्याच्यामध्ये साहित्य घालायचं, कणिक तिंबायची आणि पराठे करायचे. त्यामुळे आदल्या दिवशी सारण वगैरे करत बसण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्ही आदल्या दिवशी सारण केलं, फ्रीजमध्ये ठेवलं, आपण थोडा वेळ बाहेर काढतो ना तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यामुळं आयत्या वेळी सगळं करा. हवं तर तुम्ही मिरचीची किंवा आलं वगैरे तुम्ही किसून ठेवलं तरी चालेल, पण मला नाही वाटत त्याला फार वेळ लागतो. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. मुलांना सकाळी नाश्त्याला द्यायची असेल तरीसुद्धा पटकन तयार होते. तर इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स वापरून मग ती कणिक तिंबायची असो, पनीर टिपून घ्यायचं असो, या जर छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो केल्या तर परफेक्ट सारण तयार होईल, छान असं मोकळं मोकळं आणि उत्तम गुबगुबीत असे भरपूर स्टफिंग भरून केलेले पनीर पराठे तयार होतील. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.